नमस्कार मंडळी, जर तुम्हाला ह्या कथेचा पहिला भाग आवडला असेल तर दुसरा भाग पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा. तसेच अशाच नवीन आणि रोमांचक कथा पाहण्यासाठी आमचे व्हिडिओज पाहत राहा. प्रेमाचे हे बंध अनोखे भाग 2. अगं ओरडू नको तर काय करू, तू लवकर पोच बघू इथे, नाहीतर काही खरं नाही आपलं. सॉलिड मोठा प्रॉब्लेम झाला यार. प्रज्ञाची पार घाबरगुंडी उडालेली. मग बोल ना गं बाय, तेच तर विचारते ना तुला, वृंदा वैतागून बोलली. नको, असा प्रॉब्लेम सॉल्व्ह होणार नाही, त्यासाठी तुला इथे यावं लागणार आहे, तू फक्त लवकर ये, प्रज्ञा तिला परत कोड्यातच बोलली. बरं, पोहोचते 10 मिनिटात. वृंदाला माहीत होतं कितीही विचारलं तरी ही पोरगी काय सांगायची नाही, म्हणून आता जाऊनच बघू कोणता एवढा मोठा प्रॉब्लेम झालाय ते, म्हणत वृंदा तशीच शांत बाहेर पावसाकडे आणि आजूबाजूचं निरीक्षण करत होती. पण इथे आजूबाजूला सगळे वैतागलेले चेहरेच तिला दिसत होते. कामाला निघायची वेळ आणि नेमकी पावसाची हजेरी. कोणाची वेळेवर पोहोचण्याची घाई, कोणाची वाऱ्यामुळे छत्री सांभाळताना उडणारी तारांबळ, बाईकस्वारांची रस्त्यातले खड्डे चुकवताना होणारी कसरत, त्यात ट्रॅफिक जाम झाला तर सगळेच वैतागून गेले होते. पण गावी असा पाऊस असल्यावर किती मजा असायची ना. चातकाप्रमाणे वाट बघायचो आम्ही दोघी, ती आणि तिची मावस बहीण मृणाल. पावसात भिजणं, तो मातीचा सुगंध, वाऱ्यावर डोलणारं हिरवगार शेत, गवताच्या पातीवर पाना फुलांवर जमलेले दवबिंदू बघून मन अगदी प्रसन्न होऊन जायचं. गंमत म्हणजे कौलावरून येणारे पावसाचे पागोळे हातात धरून एकमेकांना भिजवताना किती मजा यायची. साचलेल्या तळ्यात उड्या मारत ते पाणी उडवताना तो मिळणारा आनंद, त्याची सर कशालाच नाही. मित्रमैत्रिणींबरोबर सहल काढून डोंगर दऱ्या हुंदडणं, तलावात पोहणं, समुद्र किनाऱ्यावर जाऊन फेसाळत्या लाटांचा मनमुराद आनंद लुटणं, नंतर गरमागरम मक्याच्या कणसांचा आनंद घेणं, सगळं कसं मस्त होतं ना. आणि इथे मुंबईच्या धकाधकीच्या जीवनात वेळ कसा निघून जातो ते समजतही नाही. गावी कसा वेळच वेळ असायचा आणि इथे स्वतःसाठी वेळ काढावा लागतो, नाहीतर तो कधी हातातून निसटून जातो हे समजतसुद्धा नाही आणि कोणी त्याची दखलही घेत नाही. मॅडम, इथेच उतरायचं आहे ना तुम्हाला?
कॅबवाल्याने तिचं लक्ष नाही बघून आवाज दिला. हो. ती कॅबचं बिल देऊन ती बॅग सावरत खाली उतरून झपझप पावलं टाकत फॅक्टरीत पोहोचली. तिच्या केबिनमध्ये जाऊन तिने बॅग ठेवली आणि समोर असणाऱ्या गणपती बाप्पाच्या छोट्या मूर्तीसमोर मनोभावे हात जोडले. केबिनमधून बाहेर येत नाही तोच दत्त बनून प्रज्ञा हजर. प्रज्ञाच्या चेहऱ्यावर टेन्शन साफ झळकत होतं. नक्कीच काहीतरी मोठी गोष्ट आहे समजून घेत वृंदाने थेट मुद्द्यालाच हात घातला. काय प्रॉब्लेम झालाय? वृंदे, मॅनेजर सरांचा फोन आला, ते आज येणार नाहीयेत. आपल्या मुंबईच्या हेड ऑफिसमध्ये या इयरचे प्रोडक्शन कॉस्टचे पेपर्स स्कॅन करून त्यांना मेल करायचे आहेत. ऑफिसमधून दोनदा फोन येऊन गेलाय. सरांच्या कॅबिनच्या ॲक्सेस तुझ्याकडे आहे ना? आणि फाईल सरांच्या कॅबिनमध्ये आहे. प्लीज लवकर कर. त्यांची मीटिंग सुरू व्हायच्या आत त्यांना मेल करायचं आहे, नाहीतर आपला जॉब गेला. प्रज्ञाने श्वास घ्यायची उसंत न घेता भरभर तिला काय झालं ते सांगितलं. ओके ओके, शांत हो, समजलं मला. मॅनेजर सरांना कॉल कर, फाईल कुठे आहे विचार पटकन. मी विचारलंय, त्यांच्या डेस्कच्या खाली राईट साईडच्या ड्रॉवरमध्ये आहे, ग्रीन कलरची. बरं चल पटकन माझ्यासोबत, नंतर नखं कुरतडत बस तुझी. वृंदा तिचा हात पकडत खेचत नेते. वृंदा फिंगरप्रिंटने त्यांचं कॅबिन ओपन करते. प्रज्ञा आणि ती फाईल शोधून बाहेर येऊन वृंदाच्या केबिनमध्ये आल्या. वृंदा लगेच PC on करून प्रज्ञाला पेपर स्कॅन करायला सांगते. त्या डॉक्युमेंट्सचं फोल्डर बनवून मेल ड्राफ्ट करून लगेच मेल करतात. हुश, झालं काम एकदाचं. मेल गेला बघताच प्रज्ञाने उसासा सोडला. तू पण ना प्रज्ञा, उगाच स्वतःही टेन्शन घेते आणि मलाहीच देतेस. कॉल कर ऑफिसमध्ये आणि सांग मेल केले आहेत डॉक्युमेंट्स. हो ठीक आहे, सांगते. तू राऊंडसाठी जात आहेस का? हो, एक चक्कर टाकून येते, सरांना रिपोर्ट करावा लागेल मला. चालेल. तर ही आपल्या कथेची नायिका वृंदा प्रताप रायकर, एका मध्यमवर्गीय घरातली मुलगी, मूळची रत्नागिरीची, मुंबईत नोकरीच्या निमित्ताने आलेली. प्रॉपर मुंबईतही म्हणता येणार नाही, नवी मुंबई धरा. घरची परिस्थिती तशी बेताचीच. घरी आई, वडील, आजी, आजोबा आणि तिच्या मावशीची छोटी मुलगी.
ती लहानपणापासूनच ह्यांच्याजवळ राहिलेली, त्यामुळे आता मावशी वारल्यानंतर त्यांनीच तिची पूर्ण जबाबदारी घेतली. असो, तर मुंबईत तिच्या वडिलांच्या मित्राच्या ओळखीवर तिने RM food इन्फोटेकच्या प्रोडक्शन हाऊसला इंटरव्ह्यू दिला आणि असिस्टंट सुपरवायझर म्हणून काम करत होती. तिला आता तिथे काम करून 6 महिन्याच्या वरती झाले होते. आता काही दिवसापूर्वीच तिला प्रमोशन मिळून सुपरवायझर झाली होती. 12वी करून आता ॲग्रिकल्चरच्या शेवटच्या वर्षाला शिकत होती. हुशार तर ती होतीच, लगेच काम शिकून हातावेगळी करायची. नवीन लोकांना पहिलं पहिलं तीच ट्रेनिंग द्यायची. सगळ्यांना नीट समजावून गोड बोलून कामं करून घ्यायची. त्यामुळे सगळ्यांचीच लाडकी होती. कोणताही प्रॉब्लेम झाला की आधी सगळे तिच्याकडेच यायचे. आणि आता तर सुपरवायझर होती, त्यामुळे तिलाच सगळं हँडल करावं लागायचं आणि ती ते उत्तम प्रकारे करायची. चुणचुणीत, मध्यम अंगकाठीची, बोलके डोळे, लांब सडक कमरेपर्यंत रुळणारे केस, चेहरा कायम हसरा. तशी स्वभावाने शांत, पटकन राग यायचा नाही, पण आलाच तर तो लवकर शांत व्हायचाही नाही.